मित्रांनो, हे पिंपळगाव डॅम आहे, बघू शकताय बघा. ओके, आणि या साईडला पुढं गेला तर इकडं हरिश्चंद्र गड आहे, ते बघा.
तर मित्रांनो, तुटलंय माझं, आता हे नवीन परचेस करावं लागेल. ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही चाललोय आता मित्राच्या गावी. तर चला आता आपण स्टेशनला भेटू. स्टेशनला पोहोचलोय, तिकीट काढले. आपली लोकल <coughs> पाच पंचवीस ती पकडून आपण टिटवाळ्याला जाणार. तिथून आपण अं, मित्रांनी गाडी गेले तर गाडीत बसून आपण त्याच्या गावी जाणार. ओके, बघू शकता मी आता फायनली स्टेशनवर आलोय. ओके, काय बोलतो? तिथं चहा पितोय, थंडी तर जाम आहे. आपला मित्र भेटलाय, तर आपण चहा पिऊन आपलं मित्र गाडी घेऊन येणार, त्याच्यात आपण बसून जाऊ आता आपण. ठीकठाक आहे. ओके. थंडी जास्तच आहे मित्रांनो, गाव साईड असल्यामुळे थंडी जाम आहे. स्टेशनच्या बाहेर आहे मित्रांनो, ईस्टला आहे टिटवाळा. ओके मित्रांनो, फायनली मित्र आलाय. तर आता बघा दिसतंय की नाही काय माहिती मला. वा. तर आता त्याला भेटू आपण. वही गाडी आहे, कुठे गेला? अवय! आज तो आम्हाला दोन तास इथं थंडीमध्ये बर्फ व्हायला ठेवलंय मित्रांनो.
अरे मी तो तुला बोललो ना स्वेटर घेऊन वगैरे.
ओके,
अरे नाही बोललो. नाही, आता काका म्हणतो रे.
थंडी जाम आहे भाऊ तुझ्याकडे यार.
हा, अरे मग
का?
तरी काहीच नाही आता, हा दोन दिवस झाले कमी आहे, नाहीतर आम्ही स्वेटर
ब- तीन तास. ओके, तर मित्रांनो, इथून आपल्याला आता ऑलमोस्ट तीन तास लागतील जायला. तर अं, बघू शकता आम्ही अजून स्टेशनच्या बाहेरच आहे. हा, आणि पूर्ण तर मित्र ऑलमोस्ट एवढी इकडे थंडी आहे ना, जाम थंडी आहे. हात असे कापतात आहे. ते दोघे दोघे गेले. ते मित्रांनो, आता आपण आतमध्ये बसू, त्याच्यानंतर आपलं एक सेकंड.
आज गाडगे महाराज पुण्यतिथी आहे बरं का.
ओके.
अरे
मी टाकणार तर
तो क्यों लेके आए हे भाऊ,
तर बसलो आता गाडीमध्ये.
काय
हे जाम थंडी इकडे, हात एकदम कापायला लागले.
चल चला.
हो, कमीच आहे जरा. तर आमच्या हे आप- मी काय म्हणतो, तुम्हाला जर घाई नसेल ना तर आज आपण त्या घरी मुक्काम करूया आणि उद्या ही गाडी मुंबईला यायला आहे.
ओके, हे मित्राचे हा.
हा. त्याला कामाला जायचं बा.
खरी थंडी ऐका माझं का,
नाही.
हा.
उद्या सुट्टी आहे ना. खरी थंडी,
हो, मला बसायचंय कामाला, त्यांना काय नाही, काम चेंज केलंय मी.
खरी थंडी बरं का, खरी थंडी उद्या आहे, लक्षात ठेवा.
ओके.
उद्या जी थंडी आहे ना ती बघा तुम्ही. मग तुम्ही म्हणाल की हा, मला काय तुमच्या गावाला थंडी हवा, काय तो जंगल, काय ते झाडी.
कायला बसले तिकडे, यायला बसले तिकडे.
बरोबर ना?
हा, बरोबर.
अरे ती बायका परत आहे, बस तुम्हाला काय बोला तिकडे.
ती बायको मला फोन करून विचारलं, हा हा हो.
तर मग आता निघालोय बघा.
लेफ्ट मारून आहे ना, नेमकं नाक्यावर निघायचं आपलं बघा. बनवलं ना शहराला ना, आपण दोन तासामध्ये अं, उतरू बरं का, है ना? तर हा असा रोड बनणार आहे. हॅलो, निघाली गाडी.
तर नाश्ता करायला थांबलोय. ओके, बघा ह्या हॉटेलमध्ये आता काय खिलवणार आहे?
काय पाहिजे दुसरं काय पाहिजे?
हा हा नॉनव्हेज मध्ये पाहिजे.
काय त्या पप्पाने ठेवलं का सकाळ सकाळ?
पप्पा धुतील तुझे.
व्हेज व्हेज
अंडा भुर्जी पाहिजे काय? बोला पप्पा.
पप्पा धुतील आता.
काका, अंडा भुर्जी.
मित्रांनो, इकडे आम्ही नाश्ता करणार आता आणि नंतर आम्ही इथून निघू. ऋषी, ए काय
गावी चाललोय माझ्या. तर कसं वाटतंय म्हणजे आजचा अनुभव सांग, पहिला टिटवाळ्यातला अनुभव सांग. सकाळी किती वाजता आला वगैरे काय?
मित्रांनो, थंडी जाम होती तिकडं आले उतरल्यावरती. आणि काय बोलू, आम्हाला दोन तास तिथं थांबवले. सकाळी सकाळी आम्हाला उठलं, झोप नाही काय नाही. स्वतः मस्त सात वाजता आलाय तिकडं.
सात वाजता ना, साडेसहा वाजता आले.
ऑलमोस्ट सातला आलाय ना?
नाही नाही, गाडी.
पावणे.
हा ठीक आहे, चल. हा तर मग कसा वाटतो अनुभव म्हणजे हम्म, गाडीतला वगैरे?
हो, चांगला. एंटरटेनमेंट आहेत, आमच्या बाजूलाच बसलेत.
एंटरटेनमेंट का? अरे ते अरे एक वेळ ते दादा दादाला माहिती आहे आमचे बाबा कसे.
अरे नसतील तर मजा
आमचे ड्रायव्हर आहेत, यांच्या हातामध्ये आता आमचं आहे सर्वस्व. बघू शकता आम्ही एवढे जण आहे.
हो.
सात ते आठ जण आहेत.
हम्म.
आता नाश्ता करायला बसलोय
पहिला चहा का पिता तुम्ही सगळे?
हॉटेलचा. थंडी भरपूर आहे, चहा पितो.
थंडी भरपूर आहे म्हणून पहिला थंड गायब करतो.
अच्छा अच्छा, प्रांजली हॉटेल आहे अंडवडा. हॉटेलमध्ये काय काय येतं?
आ, बापा, बापा, दे उठ.
याला बोललो याला बोललो स्टेशनवर आहे ना बा- त्या आजोबा आहेत त्यांना बघ, हे लोक तंबाखूवाल्या माणूस आहे, त्याला बोलतो.
हा बोललाच तसा बाबा बाबा
आम्ही कुठे आम्ही कुठं? अरे बाजूला
आणि बा- बाजूला ते बोलले.
बाबा फोनवर बोलतो, अरे तंबाखू नाही खात. याला बोललो कोणाला पण जाऊन बोलशील नाही का गावाला.
हसतोय, मी हसतोय त्याच्या.
हा बोलला तसा बाबा असतील आणि ते समोर बोलले.
असं होतं, मी तिकडे मळतोय का रे बघ, ते काय काय बघ जरा.
पुरी भाजी आलो. काय म्हणता?
हो हो, हा घेतला घेतला पुरी भाजी.
स्टार्ट कर. टेस्ट सांगा मग, मग मी कॅन्सल करतो तिकडून डायरेक्ट. टेस्ट कर.
तुझ्यावर एक्सपेरिमेंट करतोय, तुझ्यावर एक्सपेरिमेंट.
आमची चिवची चिवची बटाट्याची भाजी ते
चांगलं
सांगू का आता? हा,
ब्लॉग मध्ये शिवाय आलं मला.
खरं खरं सांगू?
मीठ आहे, मीठ आहे.
हा, मिळाय का?
बाहेर पडलोय, चांगले.
ते सर्दी.
काय बोलतो म्हणजे काय काय बोलतो तुम्हाला काय बोलायचं? मी बोलायची मीठ घेऊन जा.
मग पुरी भाजी घेतली,
काही घेत.
त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आहे, ही ग्रेव्ही आहे. ओके.
ग्रेव्ही
आणि हा अरे मटकी हा?
अच्छा, ठीक है, समझ गया.
कांदा दिलाय. तर
लिंबू
रगडा करायची
चमचा दिलाय.
हा, ते लिंबू आहे. ते टेस्ट करू आता आपण.
आणि आणि हा काय काळ्या तांदूळाबद्दल
मिरची आहे का पण मिरची आहे का?
एकदम गरम आहे मित्रांनो. काय?
तुम्हाला लागेल थोडी थोडी काही एक प्लेट घेतो डायरेक्ट.
एक नंबर
पापड एक लाख पैसे घ्या.
एक नंबर आहे मित्रांनो,
कसा
भारी आहे.
माहितीये का?
ठीक आहे.
तर बघू शकता आम्ही इकडे बसलेलो आतमध्ये. तर आता आम्ही निघालोय. तशी कुठे जायचं आता? नाश्ता एक नंबर होता मित्र, बा एक नंबर.
माळशेज घाट उतरून मी आता इकडं आलोय हॉटेलमध्ये. इकडं खेळायला वगैरे पण खाली जाऊ.
डॅम आहे मित्रांनो मोठं आहे बघा, बघू शकता. डॅम हे पिंपळगाव डॅम आहे, बघू शकताय बघा. ओके, आणि या साईडला पुढं गेला तर इकडं हरिश्चंद्र गड आहे. ते बघा मी इकडं उभा आहे, हे हॉटेल आहे. ओके, तर आता आम्ही इकडं आलो आहे. माळशेज घाट टू तर संपल्याच्या तिकडं हे पिंपळगाव डॅम लागतं मित्रांनो. तुम्ही बघू एकदम निसर्गरम्य वातावरणात आलो आहे मित्रांनो आज. बघा इकडचं हॉटेलचं स्विमिंग पूल आहे, इकडं तिकडं फर्स्ट फर्स्ट फ्लोअर आहे. मी इकडून आलो आहे. ओके, तर बघा एक नंबर वाटतं मित्रांनो इकडं. रिलीफ भेटते कामातून, एकदम वेगळ्या ठिकाणी आल्यावरती.
किलोमीटरचं गाव, इथून पन्नास किलोमीटर त्याचं गाव आहे. तर आम्हाला जायचं जाणार होतं, पण मी घरी जातोय कारण का काही कारणास्तव लवकर घरी जायचंय.
बायकोची आठवण आहे.
बायकोची आठवण येते मला, पण घरी चाललोय. तर नेक्स्ट टाइम जेव्हा ये- येईल तर नक्की याच्या गावाला जाईल मित्रांनो. तर अं, तुझे पप्पा वगैरे बहीण वगैरे पुढे आहेत. माझा मित्र आग्नेश पण तो पुढे चाललाय, हा एकटा चाललाय. तर अं, तर आता हॉटेलमध्ये भेटू तुम्हाला. चला.
गाडी घेतो का बघ.
ओतूरमध्ये हा ओतूरचा जे डेपो आहे मागं माझ्या, हा डेपो आहे. तर इथं आम्ही आता जेवू आणि आता आम्ही मुंबईच्या ठिकाणी मुंबईला जाणारी बस वगैरे पकडून मुंबईला जाऊ. आता ह्याच्या गावाला तर काय आम्हाला जायला भेटणार नाही. तर अं, बघू आता किती वाजता इथून निघ- आम्ही निघतोय. इथून किती किती दोन तीन तास लागतील ना, तीन तास लागतील मित्रांनो इथून म- घरी मुंबईला पोहोचायला. ते पण अं, शाळ स्टेशनला उतरावं लागेल, कारण तिथे काहीतरी काम चालू आहे, हा बोलतोय डेपोचं वगैरे, त्याच्यामुळे शाळच्या तिथे उतरावं लागेल मित्रांनो. ओके, हा बघा ओतूरचा डेपो आहे मित्रांनो. आता ऑलमोस्ट आपण ओतूरच्या डेपो मध्ये आलोय. ओके, इथं आता आपण फ्रेश वगैरे होऊन समोर त्या साईडला आपण नाश्ता. तर ज्या कामासाठी आलो ते मित्रांनो काम झालंच नाही. ते झालं असतं तर बरं झालं असतं मित्रांनो, मी खुशी खुशी गेलो असतो. तर <laughs> कुठे बा कोथरूड डेपो आहे.
बैगन.
हा ओतूर, ओतूरचा डेपो, ओतूर डेपो भाऊ, कोथरूडच बोलतोय मित्रांनो.
बैगन.
बघा तो या हॉटेल हॉटेलमध्ये बघू आता काय आतमध्ये जेवण आहे. कशी काय
व्हेज व्हेज थाली आहे.
व्हेज व्हेज काय
जेवढं पाहिजे
आज व्हेज
ए वन बिर्याणी तिथं जातो बिर्याणी मध्ये.
आहे का?
तिकडे नाही चालेल, तिकडे ती पण खाते.
ती नाही खात. माझी बायको खाते, ती नाही आली.
ठीक आहे ठीक आहे, चल. चला मित्रांनो, आतमध्ये आता आतमध्ये आलो आम्ही जेवायला.
हा, बस काही इशू नाही
बघू शकता जशी काय देतो जेवण बघ.
आहे. डायरेक्ट व्हेज थाली आहे, म्हणजे खानवळच आहे एक टाईपमध्ये.
हा.
तो अनलिमिटेड आहे, त्यामुळे तू जे जेवढं लागेल तेवढं, फक्त व्हेज आहे.
हा, पाहिजे तेवढं घ्या. व्हेज खावं का आम्हाला? तिकडे गेल ना समोर तर.
खायचं बिर्याणी.
इथं स्टार्टर आहे.
बेसिक ऐसा ही रहता है, बेसिक के लिए.
बोलतो ना.
अनलिमिटेड थाली आहे मित्रांनो.
इतना शांत दिमाग रखने इसको तेरे को टारगेट
ठीक आहे. अजून आपले आले नाही व्हेज थाळी. ते पूर्ण आहेत ना, अं, किल्ल्यांची नाव दिले, लोहगड पूर्ण.
वो के पीछे चुप हो गया, बाद में किससे पूछा, किससे बोला, उसी के बस पकड़ने का, अपने को जो निकलना है वो उसके बस
ते चांगलं वाटतंय. असं वाटतं आपण एका महाराष्ट्रीयनच प्रॉपर हॉटेलमध्ये जेवत आहोत.
तेरे को भी क्या
आता टेस्ट करून बघू कशी आहे.
बड़बड़
तेव्हा.
नहीं
काय बोलतो मित्रा, अजून काय ना रे? अजून काय?
शेंगदाणा.
शेंगदाण्याची चटणी.
साखर आहे ते कुणी बघितलं नसेल.
हे साखर नको.
हे लोणचं आहे, हे पण हे पण बघ.
<laughs> हे पण तुम्ही कुठे बघितलं नसेल मुंबई.
हे बघा, हे लोणचं आहे.
हा, कांदा नसेल.
मित्रांनो, अजून हे पण बघितलं नसेल मित्रांनो.
हे बघा, हे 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 मुंबईमध्ये आहे.
काय शेव आहे ना रे?
हे
हा शेव आहे.
हे शेंगदाणे.
याला काय बोलतात? शेंगदाण्याचं चटणी. हा काय,
परत
मी पण शेंगदाण्याचा टेस्टच आहे. ही खोबऱ्याची चटणी आहे. खोबरं, लसूण, अद्रकची चटणी आहे. हे आपल्या नेहमी प्रत्येक घरामध्ये असतं लोणचं.
कोण नाही कोण
कोण नाही कोणतं पण लोणचं पाहिजे. ते थाळी आले मित्रांनो आपलं. ते दही दिले, स्वीट आहे, पापड आहे. आता ते छोले आहेत. बघा. गरमागरम चपाती आली घरगुती.
माईक कुठं?
ऐकी टेस्ट करून बघू कशी. बघा. गरम आहे मित्रांनो एकदम.
किती दिवसाचे उपाशी आहेत रे?
एकदम.
बाप, एक नंबर आहे बा.
विदाऊट सोडा भाई, विदाऊट सोडा.
हा, खरंच एक नंबर आहे बा.
माहिती आहे भाई, आम्ही कुठे देतो.
मित्रांनो, आम्ही आता जेवण बाहेर आलो, डेपोला आहे, बघू शकता कोथरूड डेपोला आहे. तर मित्रांनो, हे तुटलंय माझं, आता हे नवीन परचेस करावं लागेल. ओके, आली आहे रे गाडी, गाडी आली आहे मित्रांनो आपली. ओके, तर आता आपण बस मध्ये भेटू तुम्हाला. गाड्या आल्या आहेत पण सगळ्या भरलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मी डेपो दे ही खाली आहे, पण तिचा काही इश्यू आहे काहीतरी. तर आता गाडीची वाट बघतोय डेपो मध्ये. ओके, तर एस टी नाही भेटली तर मित्रांनो प्रायव्हेट गाड्या पण इथून आहेत, पण ते किती घेतात काय माहिती, आता बघू आता. एस टी जर नाही भेटली तर प्रायव्हेट गाडीने जाऊ. ओके, हा कोथरूड डेपो आहे. मित्रांनो, आम्ही आता बस मध्ये बसलोय, बघू शकता जागा भेटली. तर मुंबईला जाण्यासाठी पेंगत पेंगत जाऊ. कुठं शहाडला उतरणार, तो कल्याणला तर नाही उतरणार, तिथे काम चालू आहे. ते शहाडला उतरून शहाड स्टेशन आपण ट्रेन पकडून घरी जाऊ. ओके, तर आता आता आम्ही तुम्हाला भेटू शहाड स्टेशनला. ओके, तर कंडक्टर पण आले, बघू शकता. ओके, लालपरीमध्ये बसलो आम्ही, लालपरी होणार आहे. ओके, तर भेटू आपण शहाडला.
राईट
मित्रांनो जस्ट उतरलोय. कुठं उतरलोय आपण?
राईटला
शहाड ब्रिजच्या खाली आहे. तर आता आम्ही शहाड स्टेशनला चाललो. कुठे आहे पण स्टेशन?
झाड रे इकडे ह्या साईडला कुठे ते दादा शहाड स्टेशन
हे शहाड स्टेशन कुठे आहे दादा?
इकडे राईटला.
ओके, शहाड स्टेशनला जाऊ आता मित्रांनो, तिथून ट्रेन पकडून घरी जाऊ. मित्रांनो
काम माझं
<laughs>
काय करू
शहाड स्टेशनला आहे.
एक दिवसाची पूर्ण पिकनिक झाली आमची. अजून काय बोलू?
हे शहाड स्टेशनच आहे रे. मित्रांनो फायनली घरी पोहोचलोय. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बाय.